तयार करणारी यंत्रणा म्हणून आयोगाची स्थापना केली. यानंतर संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं यात अनेक बदल करत योजना आयोग केंद्र आणलं. त्यानंतर आलेल्या मोदी सरकारनं योजना आयोगाचं नाव बदलत नीती आयोग असं ठेवलं. आता पुन्हा congress प्रणित युपीए सरकार आल्यास नीती आयोगात मोठे बदल करू असं वक्तव्य खुद्द rahul gandhi यांनी केलं. rahul gandhi यांनी ट्विट करत सत्तेत आल्यानंतर नीती आयोगाला बंद करण्यात येईल, या बदल्यात योजना आयोगाला आणण्यात येईल अशी घोषणा केली. योजना आयोगात प्रसिद्ध अर्थतज्ञ, विशेषज्ञ असतील, यांची संख्या शंभर पेक्षा कमी असेल. नीती आयोगाकडे कोणतंही काम नाही, सोबत ते सरकारच्या प्रचारासाठी खोटी आकडेवारी देत आहेत असं rahul gandhi यांनी आरोप केले होते. गोरगरीब लोकांना विकासाचा लाभ मिळावा यासाठी सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली पहिली अर्थयोजना तयार करण्यात आली. ही अर्थयोजना तयार करणारी यंत्रणा म्हणजे आयोग. या योजना आयोगाला ब्रिटिश सरकारनंही अधिकृतरित्या एक योजना मंडळ म्हणून मान्यता दिली. या आयोगात उद्योगपती, अर्थशास्त्रज्ञ आणि विकास पुरस्कृत योजना राबवणाऱ्या संस्थांना स्थानं देण्यात आली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंतप्रधानांच्या हाताखाली काम करणारी संस्था म्हणजेच योजना आयोग स्थापन करण्यात आलं. योजना आयोगाचे पहिले अध्यक्ष पंतप्रधान पंडित jawaharlaal nehru होते. योजना आयोगाची उत्पत्ती भारताच्या संविधानात नसली तरी ती भारत सरकारची एक महत्त्वाची संस्था आहे.
त्याला सादर करणे, योजना आयोगाने त्याच्यावर अध्ययन करणे आणि त्या अध्ययनाच्या आधारावर त्याची शिफारस केंद्र सरकारकडे करणे आणि त्यानंतर मग संबंधित मंत्रालयाकडून त्याबाबतची कॅबिनेट नोट तयार होणं आणि त्याला मंजुरी मिळणं, अशी ही एक अत्यंत व्यवस्थित प्रक्रिया त्यामध्ये होती. परंतु नीती आयोगाकडे असं काहीच काम ठेवलं नसल्यामुळे सर्व सत्ता, अधिकार हे पंतप्रधान कार्यालयात केंद्रित झाले आणि राज्याला आपल्या प्रकल्पांसाठी थेट पंतप्रधान कार्यालयाकडे येण्याची पाळी आलेली आहे.
योजना आयोगाची कार्यरत समिती आपले कार्य समितीच्या माध्यमातून करते. यात प्रकल्प पाहणी समिती, संशोधन कार्यक्रम समिती, मूल्यमापन समिती या समितींच्या आधारावर देशात योजना राबवण्याचं काम करण्यात येतं. पासष्ट वर्षांच्या इतिहासात बारा पंचवार्षिक योजना देणाऱ्या या आयोगाची जागा आता नीती आयोगानं घेतली आहे. मोदी यांनी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी आयोगाचे नीती आयोग असं नामकरण केलं. मोदींनी नीती आयोगात सोव्हिएतकालीन यंत्रणेची पुनर्रचना केली असून यात मुख्यमंत्री, नायब राज्यपाल, केंद्रशासित प्रदेशांना प्रतिनिधित्व देण्यात आलं. यामध्ये मोदींनी बदल करून विकासाच्या वाटांनाही मार्ग दिल्याचं मत भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांनी व्यक्त केलं.
तर त्यांचे कार्यक्रम वेगळे असतात, आमचे कार्यक्रम वेगळे असतात. प्रत्येक प्रश्नावर सगळ्यांचं मत समानच असेल याची आवश्यकता नाही. आम्ही एकजूट आहोत. चौऱ्याऐंशी पासून आमची युती कायम आहे आणि याही निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने एक दुसऱ्याच्या मदतीने निवडून येणार आहोत. पंचावन्न वर्ष सत्तेत असताना ज्या ज्या गोष्टी काही केल्या नाहीत आणि आता एकदम स्वप्न पडतायत की आम्ही गरिबी हटवू, लोकांच्या खात्यामध्ये पैसे पाठवू, लोकांना विकास देऊ, मला वाटतं काँग्रेसला असं बोलण्याचा काही अधिकार नाही. पंचावन्न वर्षाची त्यांची कारकीर्द जनतेच्या डोळ्यासमोर आहे आणि मोदींच्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये कसा विकास वेगाने झाला याचाही अनुभव लोकांनी घेतला.
नियोजन आयोग आणि नीती आयोगाची कामं जवळपास एकच आहेत. राज्यांच्या विकासासाठी सक्रिय भागीदारी आणि राष्ट्रीय विकासाला प्राधान्य देणं, राज्यात आणि देशात योजना राबवण्यासाठी पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांसाठी राष्ट्रीय अजेंडा तयार करणं, मजबूत राष्ट्र या धोरणानुसार केंद्राकडून राज्यांना मदत करणं, ग्राम पातळीवर योजना तयार करण्याची यंत्रणा विकसित करणं, सरकारच्या आर्थिक धोरणात राष्ट्रीय सुरक्षेच्या हिताला प्राधान्य देणं, आर्थिक प्रगतीची फळं शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आराखडा तयार करणं. दरम्यान आता काँग्रेसचं सरकार आल्यास नीती आयोगात मोठे बदल करण्याचा निश्चय rahul gandhi ंनी केलाय. निवडणुका जवळ आल्या की हेवेदावे सुरूच राहतात, मात्र योजनांच्या नावात बदल केला तरी योजनेचा मूळ उद्देश साध्य होतच नसतो. नीती आयोग असो वा योजना आयोग, मूळ उद्देश साध्य झाला तरच त्याचा फायदा आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वात योजना आयोगाची सुरुवात झाली. योजना आयोग दर पाच वर्षी केंद्र सरकारसाठी योजना तयार करून त्याबाबतच्या सूचना करायचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकार आलं आणि योजना आयोगाचं नाव थेट नीती आयोग केलं. परंतु आता congress अध्यक्ष rahul gandhi यांच्या नेतृत्वात जर सरकार आलं तर पुन्हा नीती आयोगामध्ये बदल करण्यात येईल. नवी दिल्लीहून कॅमेरा विनोद कुमारसह विनोद राठोड, टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.